नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे अनिरुद्ध प्रवासमध्ये. सो हा Vlog माटुंगा म्हणजे महेश्वरी माटुंगाचा आहे. मागे ऋतुजा, मी, आई त्यांना काही Shopping करायची होती म्हणून गेलेलो तिकडे त्यांच्याबरोबर. तर बघितलं तर तिकडे म्हणजे व्हरायटी ऑफ Kurtis आहे फिमेलसाठी स्पेसिफिकली. I guess ते Lakhnavi आणि काहीतरी म्हणतात ना ते, काय काय ते Lakhnavi आणि Chikankari असं काही म्हणतात. मला I don't know ते एक्झॅक्टली नेम काय आहे ते, एक्झॅक्ट नेम काय ते तुम्हाला जर माझे सांगू शकता. तो स्पेसिफिकली आपल्या म्हणजे आपले कोण म्हणजे फिमेल फ्रेंड असेल, आई, बहीण किंवा अजून कोणाला पाहिजे असेल तर आपण तुम्हाला हा व्हिडिओ रिकमेंड करू शकता. ओके, सो कारण का ते मी गेलो तर मला असं वाटलं की बाबा ते होलसेलर नाही आहेत, पण ते एकदम चांगल्या रिजनेबल रेटमध्ये वगैरे देतात, म्हणजे जेणेकरून सगळ्यांना कळावं म्हणून मी आपला व्हिडिओ छोटासा एक बनवला, शॉर्टमध्ये बनवलेला. तर नक्कीच हा व्हिडिओ सगळ्यांना आवडेल. सगळ्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून आपल्या चॅनलबद्दल सगळ्यांना कळेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईबचं आपलं बटन असेल तिकडे ब्लॅक कलरचं, ते सबस्क्राईबवरती क्लिक करा. सबस्क्राईब करणं हे फ्री आहे, लाईक करणं फ्री आहे किंवा कमेंट करणं फ्री आहे. कोणाला असं वाटत असेल की बाबा ह्याचे पैसे लागतात यूट्यूबवरती असं केल्याने, काही नसतं असं. ओके, सो नक्कीच सगळ्यांना असा Vlog आवडेल, शॉर्टमध्ये केलेला आहे. आणि स्पेसिफिकली मला म्हणजे असं वाटतं की हा फिमेल साठी युजफुल Vlog ठरेल मे बी असं वाटतं सगळ्यांना. ठीक आहे, तर नक्कीच आवडलं तर सगळ्यांनी लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. नवीन लोकांना लवकर भेटू. टिल then Hariom Shriram ambadnya nathsanvidh nathsanvidh. So यांच्याकडे आता चिकनकारीजमध्ये आहेत, व्हरायटीज आहेत, बऱ्याच आहेत.
हम्म.
तुम्ही बघितले तर
त्याच्या त्याच्या आतमध्ये इनर होतं.
एक तिथे आहे.
हा, हे सगळे कुर्ते असेच असतात थोडेसे.
हां, हे कलर्स आहेत त्यांच्याकडे, हे थोड्या व्हरायटीज आहेत अशा,
ये हाफ स्लीव है, मतलब पूरा आपको फुल स्लीव कर देते.
नाही, फुल स्लीव आहे. हा.
बऱ्याच व्हरायटी असतात त्यांच्याकडे.
मुझे वहाँ फुल साइज.
आम्ही बरेच हां बरेच आम्ही यांच्याकडनं घेतलेत, बरेच
हम्म.
ये क्या साइज है?
पॅटर्न आहेत त्यांच्याकडे आणि बजेटमध्ये पण आहे सगळ्या, ओव्हरऑल सगळ्या बजेटमध्ये येतात.
हा, हे बघा, हे असं इनर होतं त्याच्यामध्ये.
पहिलेवाले कसे होते हो तुझ्या?
पहिले मस्त होते. मी तीन नेले, परत मी त्या आईने त्या दिवशी दोन घेतले.
हां, आता आई पण घेते तिकडे. ते हे काय असतं त्यांचं ते
टाईट नाही होते.
ते सगळं हँडवर्क असतं.
हां हँडवर्क असतं सगळं.
हा.
हे
नाही, मला हे साईज वाईजच आहे ना? हो.
हे व्हरायटी आहे त्यांच्याकडे इथे अशा बरेच व्हरायटी. आता आता तुम्ही हा प्रोडक्ट बघितला ना, त्यांची शिलाई आहे प्युअर एकदम. म्हणजे आता मला एवढं काय कळत नाही ड्रेसमधलं, पण ऋतुजाने पण सांगितलं त्यांनी मस्त आहे सगळं, व्हरायटी चांगली आहे यांच्याकडे.
हा, शोल्डर ड्रॉप होत आहे. हा, माझा ये आपने अभी इतना दुपट्टा पहना उसके ऊपर
हां, आणि हे आहे इथे बाहेर माटुंगा स्टेशन आहे लेफ्टला, हे इथे बघा
वो तो है बाजू में मुझे.
जरा उभे राहा.
बाहेर असं आहे प्रोडक्ट.
हा.
आणि इथे हे असे लावलेले आहेत.
कसं ओके नाही वाटत आहे.
सो आता आई पण घेते इथे ड्रेसेस, म्हणजे ते Chikankari बोलते ना इसको, Lucknowi. ओके, सो हे सगळं आहे.
दुसरं काहीतरी बघू. दुसरं काय?
आणि ह्या मॅम ओनर आहेत.
थोड़ा बड़ा साइज दिखाना जरा, एक एक बड़ा साइज.
तो वाला तीन तीनचा आहे. म्हणजे मगाशी हे केलं तो नाही आवडला.
ये ये इनर अटैच्ड है ये और प्योर मटेरियल है, हैंडवर्क है पूरा.
हम्म.
तिथे आहे ना.
हम्म मला कसं नाही आवडलं तुम्हाला?
हम्म. हा असं आहे काय? हा असा आहे काय? हा जोडा आहे वाटतं का ना?
हा, तो पण तिकडनं घेतला दादरवरून.
हा सेम जोडा आहे. हा.
एकदम असं.
ठंडा मटेरियल,
आणि हे सिल्क आहे ना?
साटिन है, बहुत अच्छा ठंडा मटेरियल है.
असे बटणं कसे
मस्तच आहे.
हम्म. मस्त आहे, छान आहे पण.
ओपन आहे का?
हा, छान आहे.
फ्रंट ओपन आहे का? नाही.
अय्या, छान आहे. प्लस मागे पुढे डिझाईन आहे ना.
पण एकदम लाईट वाटते ना तुला?
मग चांगलं वाटतं.
हा.
हा हा फोर एक्सेल आहे आणि तो वाला पण फोर एक्सेलच आहे.
इसमें और कौन सा?